छेडछाडीला वैतागून तरुणीने संपवलं जीवन. 19 वर्षीय तरुणीने हॉस्टेलवरच स्वतःला पेटवलं. पुण्यात घडली खळबळजनक घटना. ही घटना आहे पुण्यातील भारती विद्यापीठातील. महाविद्यालयात शिक्षण घेत असणाऱ्या 19 वर्षीय तरुणीने हॉस्टेलमधील कर्मचाऱ्याच्या छेडछाडीला आणि रूममेटच्या त्रासाला वैतागून स्वतःला पेटवून घेतलंय. हॉस्टेलमध्ये नेमकं असं काय घडलं की या तरुणीने इतका टोकाचा निर्णय घेतला? पुढील 2 मिनिटात जाणून घेऊया. तरुणीच्या वडिलांनी पोलिसात दाखल केलेल्या तक्रारीनुसार पुण्यातील भारती विद्यापीठाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वसतिगृहात ही तरुणी राहत होती आणि याच वसतिगृहातील कर्मचारी सतीश जाधव तरुणीची छेड काढायचा, तिला मेसेज पाठवायचा, माझं तुझ्यावर प्रेम आहे, I love you. यासह तरुणी समोर दिसताच तू इतकी बिझी झालीस का, मी किती मेसेज केले अशी विचारणा करायचा. तर दुसरीकडे हॉस्टेलमध्ये रूमवर एकत्र राहणारी मुलगीही तरुणीला अभ्यास करून देत नव्हती. सतत रूममधील लाईट्स बंद करायची आणि यामुळे अभ्यासात व्यत्यय यायचा. दोघांच्याही त्रासाला कंटाळून तरुणी नैराश्यात गेली होती आणि एके दिवशी तिने स्वतःचा शेवट करून घेतला. 7 मार्चच्या रात्री वसतिगृहातील वॉशरूममध्ये तिने स्वतःला पेटवून घेतलं. या घटनेनंतर पुण्यातील सूर्या हॉस्पिटलमध्ये तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचाराअंती 19 मार्चला तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी पोलीस करत असून पोलिसांनी गुन्हाही दाखल केलाय. परंतु या घटनेमुळे भारती विद्यापीठातील अभियांत्रिकी महाविद्यालयात खळबळ उडाली आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.